महाराष्ट्र राज्य वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटना ही नवीन संघटना स्थापन झाली असून केंद्रीय अध्यक्ष अजय पाटील, कोकण विभाग अध्यक्ष सुनील भोंडिवले यांच्या मार्गदर्शनाने नुकताच शहापूर येथे या संघटनेच्या शाखेचे उद्घाटन झाले असून वन कर्मचारी यांचे प्रश्न मार्गी लागणार आहेत.
संघटना ही लोकहिताची, कर्मचाऱ्यांच्या हिताची असावी. वनरक्षक वनपाल संघटनेचा केंद्रीय अध्यक्ष होतो. भाऊंचं भाऊ पदोन्नत संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष आहे. आम्ही जवळून एकत्रित काम केलेलं आहे महाराष्ट्र राज्यावर. आज शहापूर आणि ठाणा वनवृत्तामध्ये आम्ही काम करताना कर्मचाऱ्यांना संघटनेचा जो कर्मचाऱ्यांच्यावर संघटना जो दबाव तंत्र वापरते त्याला कुठेतरी आळा घडला घड झाला पाहिजे. भाऊ अजय भाऊ काम करतायत ते लोकहिताचं, वनरक्षक वनपालांच्या न्यायिक हक्कासाठी भांडतायत आणि इतर संघटना वन कर्मचाऱ्यांच्यावर अन्याय करण्यासाठीच पुढे पुढाकार घेतात आणि स्वतःचा स्वार्थ साधतात. हे कितपत योग्य आहे? यासाठी आम्ही भाऊंचं नेतृत्व स्वीकारलं. कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये खूप खंत होती का आम्हाला पर्याय द्या. एकच संघटना जर शहापूरमध्ये काम करत असेल तर आम्हाला त्यांच्या दहशतीमध्येच काम करावं लागेल. मग आम्हाला याच्यातून बाहेर काढा, आम्हाला काहीतरी पर्याय द्या. मग पर्याय काय? तर Forest and Forest Guard Association Thana ही शासन मान्यता आहे, ती अटॅच झालेली आहे अजय भाऊच्या संघटनेला. अजय भाऊंची संघटना हा उत्तम पर्याय कर्मचाऱ्यांनी निवडला. भाऊंच्या संपर्कात होते, माझ्याकडे आले, योग्य मार्ग पत्करला, आम्ही त्यांचं नेतृत्व या ठिकाणी स्वीकारलेलं आहे.
बोंडिवले साहेब.